नमस्कार मित्रांनो, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये लिपिक आणि शिपाई या पदासाठी भरती लवकरच येणार आहे. ठीक मित्रांनो, ॲड लवकरच येणार आहे. लिपिक या पदासाठी तुम्हाला पदवी पास असायला पाहिजे, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन असायला पाहिजे. ठीक आहे. आणि जो शिपाई ह्या पदासाठी तुम्ही 10वी पास असायला पाहिजे. ठीक आहे. तर याच्या रिलेटेड तुम्हाला PDF आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो, एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. ठीक आहे. तर ही PDF आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यामध्ये जो ऑल सिलेबस सब्जेक्ट्स कवर केलेले आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर अशा रीतीने ही PDF आहे मित्रांनो. 350 रुपये किंमत आहे आणि तुम्ही आत्तापासूनच स्टडी केलं तर तुमचं 100% रिझल्ट येईल. ही PDF घेण्यासाठी 9322367144 या व्हॉट्सअप नंबरवरती हाय सेंड करा SDCC bank PDF म्हणून आणि पेमेंट स्क्रीनशॉट सेंड करा. तुम्हाला 5 मिनिटात ही PDF available होऊन जाईल. याच्यामध्ये PYQ, all syllabus subjects, interview PDF आणि क्वेश्चन बँक असे करून तुम्हाला 7-8 PDF available होऊन जाईल. ठीक आहे. आणि याच्यामध्ये करंट अफेअर संपूर्ण कवर केलेलं आहे मित्रांनो, जे मी इथे दिलेलं आहे, प्लस PYQ आणि जे मी इतर सांगितलं ते संपूर्ण तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे, धन्यवाद.